हजार मराठे विरुद्ध पाच लाख मुघल. संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाच्या छावणीत काय केलं? रात्र काळी कुट्ट होती, पण त्या अंधारात सिंह दबा धरून बसले होते आणि काही वेळातच मुघल छावणी रक्ताने भिजणार होती. रात्र गडद गुडतेत बुडाली होती. जणू काळ स्वतः सावध राहून रक्तपाताची चाहूल घेत होता. वाऱ्याच्या थंड झुळकेत मृत्यूची कुबडी सावली झुलत होती. दूरवर कुणीतरी एखाद्या श्वापदाने भेसूर डरकाळी फोडली. ढगांचे तुकडे आकाशात सुस्त डुलत होते. आकाशात अर्धवट चंद्र त्या ढगांआड लपला होता. जणू तोही त्या रात्रीच्या साक्षीदार होण्याचं टाळत होता आणि अंधाराने एका हृदयाचे ठोके थांबतील इतकी गूढ भीती निर्माण केली. झाडांच्या सावल्या डुलत होत्या, जणू कुणीतरी अंधाऱ्या गर्भातून पुढे सरकत होतं. संताजी घोरपडे त्यांच्या दोन हजार निवडक साथीदारांबरोबर आपल्या राजाच्या क्रूर हत्येच्या बदल्यात बादशहाच्या हत्येच्या इराद्याने छावणीच्या तोंडाशी आले होते. अगदी त्याच ठिकाणी जिथे त्यांच्या राजाला ठार केलं होतं, तुळापूरला. औरंगजेबाच्या छावणीच्या अलीकडे तीन कोसावर पहारेकऱ्यांनी त्यांना अडवलं आणि जणू त्या रात्रीच्या छातीतून काळीज बाहेर पडून धडधडायला लागलं. रुक जाओ, कौन हो तुम? पहारेकऱ्यांनी कठोर आवाजात विचारलं. संताजींनी शांत पण ठाम उत्तर दिलं. बादशाच्या लष्करातल्या हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्या छबिन्यास गेलो होतो, आता माघारी जात आहोत. दोन हजार घोडेस्वार ललाटीवर एक साधी आठीही न आणता छावणीतलेच असल्याचं सोंग घेत होते. त्यांचा आत्मविश्वास पाहून पहारेकरांनी बादशाच्या या मारेकऱ्यांना मार्ग दिला. मराठे औरंगजेबाच्या सुवर्ण जडित कळस असलेल्या गुलालबार तंबूच्या दिशेने सरसावले. कोण कोण म्हणत पहारेकरी पुढे आले. पहिल्या पहारेकऱ्याच्या मागे एक काळी सावली उभी राहिली. एका झटक्यात त्याचा श्वास कायमचा थांबला. दुसऱ्याच्या पाठीत एक लांबट भाला आर पार गेला. रक्ताचा फवारा उडाला आणि तो जमिनीवर कोसळला. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी या घोषक वाक्याने आसमंत दणाणून निघाला. तलवारींच्या कडा चमकल्या, रक्ताचा सडा पडला आणि मुघल छावणी रक्ताच्या ओघळात बुडाली. सैनिक अजूनही मद्याच्या धुंदीत होते. काहींनी तलवार उचलायच्या आतच त्यांची मान धडावेगळी झाली. काहींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांच्या घोड्यांनी त्यांना चिरडून टाकलं. एका मागोमाग एक तंबू पेटले. घोरपडे बंधू विठोजी चव्हाण आपल्या घोडेस्वारांसोबत शत्रूंना कापत पुढे जात होते. संताजी, बहिर्जी आणि विठोजी सरळ बादशाच्या तंबूत झेपावले. पण पण औरंगजेब तिथे नव्हता. तो कुठे होता हे फक्त इतिहासालाच ठाऊक. कोण म्हणतं तो त्याच्या मुलीच्या तंबूत गेला, कोण म्हणतं तो मराठ्याच्या गडगडाटाने लपून बसला. घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाणांनी औरंगजेबाच्या गुलालबार तंबूचे तनावे कापले आणि क्षणार्धात क्षणार्धात हिंदुस्थानच्या बादशाचे तंबू धुळीत मिळवला गेला. संताजींनी तंबूचे दोन सोन्याचे कळस कापून आणले. औरंगजेबाचा तंबू जमीनदोस्त करून संताजी आणि त्यांचे वीर मराठे घोड्यावर स्वार झाले. त्यांनी आपला निशाणा साधला होता. संताजींनी आपल्या रक्ताने माखलेल्या शस्त्रांकडे एक कटाक्ष टाकला आणि शांतपणे अंधारात विलीन झाले. लखलखत्या चंद्रप्रकाशात विजेच्या वेगाने ते गडद रात्रीत गायब झाले. सगळीकडे नुसता आरडाओरडा. कोण आलं, कुठून आलं आणि कुठे गेलं? औरंगजेबाच्या छावणीची तारांबळ करून, जमेल तेवढी मारधाड करून, सोन्याचे कळस घेऊन अवघ्या दोन हजारांची मस्तवाल मराठ्यांची टोळी पाच लाखाच्या फौजेतून निघूनही गेली. शूरवीर मराठे सिंह शिकार मारून रुबाबात निघूनही गेले. मुघल सैनिकांच्या मनात मात्र घोरपडे नावाचा सिंह कायमचा दबा धरून बसला. त्या रात्री रक्ताने न्हालेल्या भूमीवर एक नवीन इतिहास लिहिला गेला. मराठे काय चीज आहे औरंगजेबाला कळून चुकलं. त्याला हे कळून चुकलं की आपण मराठ्यांसोबत एक पराभूत युद्ध लढत आहोत. आणि त्यानंतर रात्र पुन्हा नीरव झाली. पण आता त्या शांततेला एक वेगळीच छटा होती. ती शांतता होती रक्ताने तृप्त झालेल्या तलवारीची, मराठ्यांच्या तलवारीची.